दळवी साहेबांचा जो व्हिडिओ आज दाखवण्यात आलेला आहे तो AI करून, तो मॉक करून तो केलेला व्हिडिओ आहे.
अरे, ऑडिओ महत्वाचा आहे की बूम दिसणं महत्वाचं आहे?
दळवींनी स्वतः त्याच्यावर स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यांनी हेही सांगितलं की मी नागपूरमध्ये आहे, ओपन चॅलेंज आहे माझं, त्यांनी यावं, पुरावे दाखवावेत, मी पदाचा राजीनामा देईन. या स्टेजला जेव्हा एखादा आमदार जातो त्या टायमाला त्याचा असलेला कॉन्फिडन्स त्याच्याकडे असतो. AI करून ह्या कुणाचाही फोटो दाखवू शकतात. उद्या हे अख्ख्या आमदारांचा सुद्धा अशा व्हिडिओ करू शकतात. आता टेक्नॉलॉजीमध्ये नवीन दाखवण्यासारखं आता हे जे काही चालू आहे ना प्रकार, ते टार्गेट करणे ज्याला म्हणतात, आणि तेही शिंदे साहेबांचे आमदार कसे टार्गेट होतील हा एक प्रयत्न आहे.
नाही, शिरसाट साहेब न, पण या व्हिडिओ मागे तटकरेंचा हात असल्याचा आरोप हा आता Mahendra Thorve यांनी केलेला आहे.
यापूर्वी आपला देखील व्हिडिओ असा समोर आला होता सर, आपला देखील व्हिडिओ असाच पद्धतीने.
घरचाच भेदी आहे म्हटलंय.
घरचाच भेदी आहेत म्हटले आणि राष्ट्रवादी आमचा मित्र पक्ष असूच शकत नाही असं देखील वक्तव्य आहे त्यांचं.
आता त्यांनी काय वक्तव्य केलं मी ते ऐकलेलं नाही, परंतु अशा पद्धतीनं एखाद्याला बदनाम करायचा जर कट असेल, मागे मागे एकदा व्हिडिओ केला होता, तेही दाखवण्याचा प्रयत्न केला होता. आता हे असे नादान बालिशपणाचे जे प्रकार आहेत ना ते वाढत चाललेले आहेत. आता आम्ही म्हणजे लोकप्रतिनिधी सुद्धा कसं याला फेस करायचं हा एक प्रश्न आमच्या समोर आहे.
सर, तुम्ही राष्ट्रवादीला मित्रपक्ष मानता का?
Ambadas दानवेंनी तो व्हिडिओ ट्विट केला आहे.
तुम्ही राष्ट्रवादीला मित्रपक्ष मानता?
तुम्ही मानता का?
बघा, महायुतीमध्ये आम्ही आहोत, Shivsena असेल, भाजप असेल किंवा राष्ट्रवादी असेल, आम्ही मित्रपक्ष आहोत. परंतु काही ठिकाणचं लोकलचं राजकारण जे असतं त्या लोकलच्या राजकारणामध्ये एकमेकावर आरोप प्रत्यारोप होत असतात आणि त्याची दखल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री घेत असतात.
Ambadas Danve जे आपल्या जिल्ह्याचे आहेत, ते खंडणीखोर आहे असा आरोप देखील थोरवेंनी केलेला आहे.
आता जेव्हा त्याची बदनामी होते त्याला त्यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे. आता त्याच्यावर मी काहीतरी स्पष्टीकरण देणं योग्य नाही.